सोमवारपासून संसदेचं अधिवेशन सुरू होत आहे. कोण असेल लोकसभेचा नवा अध्यक्ष याकडे आता सर्वांचं लक्ष आहे. सोमवारपासून संसदेचं अधिवेशन सुरू होणार आहे. मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील पहिल्या संसद अधिवेशनास सुरुवात होत आहे. संसदेमध्ये विरोधक कोणते मुद्दे मांडू शकतात पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. नीट परीक्षेतला घोटाळा, लोकसभेची निवडणूक आणि शेअर बाजारातल्या घडामोडी, गुन्हेविषयक तीन नव्या कायद्यांना विरोधकांचा विरोध, भाजपाच्या आक्रमकतेला लगाम लागेल का या संदर्भात माहिती पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मोदी सरकार नितीश कुमार आणि चंद्राबाबूंच्या पाठिंब्यावर, विरोधक दुबळा नसेल, विरोधी पक्षनेता असेल. विरोधी बाकांवर दोनशे चौतीस खासदार असतील. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेले आहेत. रोहन, संसदेचं अधिवेशन आजपासून सुरू होत आहे, काय अधिकची माहिती?
खरं तर हे दहा वर्षातील दहा वर्षानंतर मोदींच्या एक यशस्वी कार्यकिर्दीनंतर पहिलंच असं अधिवेशन होत आहे ज्या अधिवेशनामध्ये मोठ्या संख्येने जे आहेत ते विरोधक समोर बाकावरती असतील. जवळपास दोनशे बत्तीसहून अधिक खासदारांचा पाठिंबा जो आहे तो इंडिया आघाडीकडे आहे आणि त्यामुळे इंडिया आघाडी ही एक आक्रमक विरोधी पक्ष म्हणून ही सगळ्या अधिवेशनामध्ये वादळी ठरण्याची शक्यता जी आहे ती सध्या निर्माण झालेली पाहायला मिळते. कारण का अनेक मुद्दे आहेत ज्या अनेक मुद्द्यांवरती जे आहे ते विरोधकांनी मोदी सरकारला घेरण्याची तयारी गेल्या काही दिवसांपासून केलेली पाहायला मिळते. मग ते नीटच्या परीक्षा परीक्षेमधील घोळ असेल, नीटच्या परीक्षा रद्द करण्याची नामुष्की ज्या पद्धतीने सरकारवर वरती आली ते सगळे ताशेरे असतील, त्याचबरोबर ते देशभरामध्ये वाढलेली महागाई, बेरोजगारी आणि अशा अनेक मुद्द्यांवरती जे आहे त्याच्यावरती विरोधकांकडून मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते मोदी सरकारला घेरण्याचा प्रयत्न जो आहे तो या अधिवेशनामध्ये केला जाऊ शकतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे
नक्कीच रोहन, जर आपण पाहिलं तर अनेक मुद्दे आहेत, विरोधक या अनेक मुद्द्यांवरती आता सत्ताधाऱ्यांना घेरण्याचा प्रयत्न करू शकतात. सत्ताधारी काय वाटतं, सत्ताधारी यांना प्रत्युत्तर देऊ शकतील का?
निश्चितचपणाने, कारण का विरोधी पक्षाकडून अनेक संख्या असल्यानंतर सरकारला जे आहे ते प्रत्युत्तर जे आहे ते या सगळ्याला द्यावं लागत असतं. मोठ्या प्रमाणामध्ये गेल्या काही वर्षांपासून आपण पाहिलं की अधिवेशनामध्ये तो जास्त होत नव्हता, कारण का विरोधी बाकावरती जे आहेत ते सदस्य कमी होते. परंतु प्रथमतः विरोधी पक्ष नेता नेमला जाऊ शकतो विरोधकांकडून आणि विरोधी पक्ष नेता नेमल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये जो आहे तो गदारोळ केला जाऊ शकतो आणि अनेक मुद्द्यांवरती मोदी सरकारला, एनडीए सरकारला जे आहे ते घेरलं जाऊ शकतं. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा यामध्ये आहे की अध्यक्षपदाच्या वरून जो वाद सुरू आहे त्या हंगामी अध्यक्षपदाचा वाद आहे, कारण का हंगामी अध्यक्षपद हे अधिकतम वेळा लोकसभेच्या मध्ये सदस्य असणाऱ्या व्यक्तीला दिलं जातं, परंतु काँग्रेसचा आठ वेळा सदस्य असताना देखील त्यांना डावलून जे आहे ते भाजपच्या सात वेळा लोकसभेमध्ये आलेल्या एका भाजपच्या नेत्याला जे आहे ते हंगामी अध्यक्षपद दिलेलं आहे.
हम्म हम्म
त्या मुद्द्यावरूनच जे आहे ते प्रथमतः मोठा गोंधळ लोकसभेच्या या अधिवेशनामध्ये होऊ शकतो आणि त्यानंतर अध्यक्ष नेमण्याच्या पदावरून देखील भाजपमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रस्सीखेच चालू आहे, एनडीए मध्ये रस्सीखेच चालू आहे.
नक्कीच
या सगळ्याचा उपयोग जो आहे तो निश्चितचपणाने इंडिया आघाडी करून घेईल.
नक्कीच नक्कीच रोहन, या सर्व घडामोडींवरती संसदेच्या अधिवेशनावरती आपलं लक्ष असेलच. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.